रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच गंगापूर, बाहेर राज्यातील दिल्ली येथील आझादपूर मंडी तसेच इंदौर मंडी, बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 10 सप्टेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 428 वाहनांची आवक ही आत्तापर्यंत आलेली आहे. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव 3750 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4451 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 3751 रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासलगाव येथे 256 वाहनांची आवक ही सकाळ सत्रामध्ये आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3900 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4112 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात चोपडा सरासरी 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त 2735 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे सरासरी कांदे 3950 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4201 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर विंचोरच्या खाजगी कांदा मार्केटमध्ये आज 250 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3850 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4101 रुपये क्विंटलपर्यंत विकला. निफाड येथे आज सरासरी कांद्याचे बाजारभाव 3950 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4150 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात चोपडा सरासरी 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त 2652 रुपये क्विंटलपर्यंत विकला. निफाड येथे 270 वाहनांची आवक आली होती. आंदरसोले ते सरासरी कांदे 3550 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3825 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदे 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3812 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदे 3810 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4041 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 3052 रुपयापासून 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. वणी येथे सरासरी कांदे 3775 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4290 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 3660 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 3961 रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात सरासरी 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 2960 रुपये क्विंटलपर्यंत विकली. देवळा येथे सरासरी कांदे 3875 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4075 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी गोल्डा 3200 3910 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात चोपडा 1100 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर आव्हान येथे एक नंबर प्रतीचे कांदे 4300 ते 4855 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 4000 ते 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 3650 ते 3900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा 3000 ते 3980 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद 1000 रुपयापासून 3110 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर नांदगाव येथे सरासरी कांदे 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3871 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बुलढाणा येथे सरासरी कांदे 3750 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बेंगलोर येथे टोटल 46,987 कांदा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील 4-5 लॉट 4500 4600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 4400 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 4000 ते 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले.
कर्नाटकाच्या नव्या कांद्याची 80 गाड्याची आवक आली होती, त्याला बाजारभाव 1500 रुपयापासून 3800 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे निघाले. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी 88 गाड्या होत्या. एक्स्ट्रा सुपर पुण्याचा माल 4300 4600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गुड क्वालिटी कांदे 4100 ते 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल गुड क्वालिटी कांदे 3800 4000 रुपये क्विंटलपर्यंत आज दिल्लीतील आझादपूर मंडी येथे कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, आज इंदौर मंडी येथे आवक कमी आली होती. 45,000पेक्षा जास्त गोण्यांची आवक आज इंदौर मंडी येथे होती. स्टॉक क्वालिटी कांदे 3500 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटी कांदे 3200 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे 2900 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोरडा 3200 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी 2800 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर गंगापूर येथे आज सरासरी कांदे 3960 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4155 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 3300 3850 रुपये क्विंटलपर्यंत विकली. बदला डागे माल 705 रुपयापासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.